मकर संक्रांत दोन हजार छब्बीस फळ.
संक्रांतीचा पुण्यकाल चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवारी दुपारी तीन शून्य सहा पासून सूर्यास्तापर्यंत आहे.
या दिवशी करा तिलमिश्रित उदकाने स्नान, तिळाचे उकणे अंगास लावणे, तीळ होम, तीळ तर्पण, तीळ भक्षण व तिळदान असा सहा प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. शके एकोणवीसशे सत्तेचाळीस पौष कृष्णपक्ष एकादशी बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. बालवकरणावर संक्रमण होत आहे.
संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे.
पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून ती बसलेली आहे.
वासाकरिता जाई घेतलेली असून पायस भक्षण करीत आहे.
सर्पजाती असून भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त तीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषय सेवन ही कामे करू नयेत. एकादशीला tilgul खाता येतो.